आणखी एक मोठी ब्रेकिंग न्यूज येते ती बघणार आहोत. GT रुग्णालयातील ऑडिटोरियममध्ये मृतांना श्रद्धांजली वाहण्यात आलेली आहे. GT रुग्णालयातील डॉक्टर नर्सेसना मृतांना श्रद्धांजली वाहिली आहे. एकीकडे नेत्यांची असंवेदनशीलता आपण बघतोय, तर दुसरीकडे मात्र GT रुग्णालयामध्ये ऑडिटोरियममध्ये श्रद्धांजली अर्पण करण्यात आली. कालच्या दुर्घटनेत आपल्याला माहिती आहे 3 नर्सेसचा मृत्यू झालेला आहे आणि त्यामुळे या सगळ्या नर्सेस ज्या आहेत त्या साश्रू नयनांनी श्रद्धांजली अर्पण करतायत. समोरची दृश्य आपण बघतोय GT रुग्णालयातील आहेत. तिथे सगळा स्टाफ जो आहे तो एकत्र आला आणि त्यांनी मृतांना श्रद्धांजली अर्पण केली आहे. मात्र अश्रू थांबता थांबत नाहीत, कारण त्यांच्यापैकीच 3 नर्सेसचा कालच्या या दुर्घटनेत दुर्दैवी अंत झालाय. आपली ड्युटी बजावण्यासाठी या नर्सेस अहोरात्र एक करतात आणि म्हणून आपण त्यांना सिस्टर्सही म्हणतो, कारण अगदी बहिणीप्रमाणे ते आपल्या सगळ्या रुग्णांची काळजी घेत असतात. मात्र असं होत असताना रंजना तांबे 40 वर्षांच्या यांचा त्यात मृत्यू झाला. अपूर्वा प्रभू 35 वर्षांचा यांचा मृत्यू, रंजना तांबे 40 वर्षांचा त्यांचा मृत्यू झाला. 3 नर्सेस ज्या आहेत त्या आपण गमावल्यात.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी TV9चं YouTube channel subscribe करा, बेल बटण दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग ऑन करा tv9marathi.com.